नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजची मोठी ब्रेकिंग न्यूज, सातव्या वेतन आयोगाची धक्कादायक बातमी समोर आली आहे. सातव्या वेतन आयोगाबाबत गोंधळ निर्माण झाला आहे. तर कशाप्रकारे ही बातमी आहे, 10 एप्रिल रोजी ही बातमी प्रसारित करण्यात आली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाबाबत गोंधळ निर्माण झाला आहे. तर कशाप्रकारे आज ही बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्र शासनाच्या 30 जानेवारीच्या आदेशान्वये संपूर्ण जिल्ह्यात सातवा वेतन आयोगानुसार वेतन निश्चितीची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. वेतन निश्चिती कार्यवाहीत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विकल्प भरताना अडचण येत असल्याने गोंधळाची परिस्थिती आहे. दरम्यान अधिकाऱ्यांनाही याबाबत संपूर्ण माहिती नसल्याने गोंधळात वाढ झाली आहे. शासकीय परिपत्रकान्वये 1 जानेवारी 2016 पूर्वी शासकीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर संबंधित कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती करायची आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन निश्चिती करण्यासाठी विकल्प भरून देणे गरजेचे आहे. शासनाच्या परिपत्रकान्वये विकल्प भरून देण्याचा पूर्ण अधिकार कर्मचाऱ्यांना देण्यात आला आहे. मात्र हा विकल्प 30 दिवसांच्या आत भरून देणे आवश्यक आहे. नसता 1 जानेवारी 2016 रोजीचा विकल्प ग्राह्य धरला जाणार असल्याचे अध्यादेशात म्हटले आहे. शिक्षकांनी एकदा दिलेला विकल्प अंतिम असेल, तो बदलता येणार नाही असेही नमूद करण्यात आले आहे. विकल्प निवडताना जानेवारी किंवा जुलै या दोनपैकी एक विकल्प निवडता येईल. शासन परिपत्रकामध्ये 1 जानेवारी 2016 ते 31 डिसेंबर 2018 या कालावधीत शासकीय कर्मचाऱ्यास पदोन्नती मिळाली असेल आणि त्याने या पदावरच्या दिनांकापासून पदोन्नतीपूर्वीच्या पदाची सुधारित वेतन संरचना स्वीकारायची किंवा पदोन्नतीच्या पदावरील विकल्प दिला असेल तर तो त्याचा विकल्प ग्राह्य धरावा असे म्हटले आहे. मात्र शिक्षकांनी दिलेला कोणताही विकल्प ग्राह्य न धरता बहुतांश ठिकाणी 1 जानेवारी 2016च्या वेतन संरचनेनुसार वेतन निश्चिती करण्यात आलेली आहे. यामुळे शिक्षकांमध्ये गोंधळ वाढला आहे. याबाबत जबाबदार शासकीय अधिकारी ठामपणे मार्गदर्शन करायला तयार नाहीत. विकल्प भरण्यासाठी कोणतेही प्रशिक्षण किंवा मार्गदर्शन शिक्षकांना मिळालेले नाही. जिल्ह्यामध्ये 1 जानेवारी 2016 नंतर ज्या शिक्षकांना पदोन्नती किंवा चट्टोपाध्याय वेतनश्रेणी मिळाली त्या शिक्षकांना त्यांच्या पदोन्नती दिनांकापासून विकल्प घेतल्यास त्यांच्या पगारामध्ये निश्चितच वाढ होते. यात त्यांचा फायदा आहे. मात्र प्रशासन तो विकल्प भरून देण्यास टाळत आहे. तर काही तालुक्यात हे विकल्प भरण्यात आले आहेत. एकाच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे दोन पद्धतीने वेतन निश्चित होत असल्याचे लक्षात आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातव्या वेतन आयोगाबाबत गोंधळ निर्माण झालेला आहे. अशा प्रकारची ही बातमी आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.